नमस्कार, Niifstaar Trade Centerमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आपण लेवल बघतोय निफ्टीसाठी पहिल्यांदा 14 फेब्रुवारीसाठी. तर पहिल्यांदा 23,086 ते 23,100 हा एक रजिस्टन्सचा झोन बनलेला आहे निफ्टीमध्ये. आणि जर मार्केट 23,100च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 23,086च्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे 14 फेब्रुवारीसाठी 49,500चा रेजिस्टन्स आहे. जर मार्केट 49,500च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, 49,500च्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. आपण येणाऱ्या बॅचपासून क्रिप्टोकरन्सीमध्ये सुद्धा एक टॉपिक ॲड केलेला आहे आणि क्रिप्टोमध्ये मार्केट 24 तास चालू असतं आणि 365 दिवस चालू असतं. म्हणजे शनिवार रविवारी सुद्धा आपल्याला ट्रेड यातून करता येणार आहे. आणि यातील एक जे टेक्निक आपण जे बनवलं आहे, अतिशय जबरदस्त टेक्निक आहे की अतिशय अल्प कॅपिटलमधून तुम्हाला चांगल्या चांगले रिटर्न्स दररोज कमवता येतात. हे जर शिकायचं असेल तर बाजूला नंबर आहे, येणारी बॅच आपल्या त्या बॅचमध्ये तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. धन्यवाद.